जर अनेक असे प्रश्न आता आणि लोक थोडे जर म्हणताले जेव्हा तू आर एस एस एन असता किंवा खयचे संघटने असता तेव्हा तू कधी नोकरी गावपाक शकता रे सरकारी नोकरी गावपाक शकता रे स्पेशल ही खरी गजाल सर आणि जनरल लोकांचे किती आयतले सर समज खरी गजाल जाल्यार ना अशें आसना संघान काय तूं अपेक्षा घेवन गेलो अशें संघात अपेक्षीत नासता हांव संघाचेर उलोवपी हांव एक फक्त सामान्य स्वयंसेवक हांव तांचो अधिकारी न्ही पण म्हाका जो कितें तो अनुभव जो आयला संघान फक्त डिपॉझिट असतात तुम्ही तुझी सगळी शक्ती तनमन धनपूर्वक हे हो देश जो असा तो परमवैभवापर्यंत पावोवपा खातीर ज्या प्रकारचे निर्देश संघ त्या प्रती तुझी कटिबद्धता प्रतिबद्धता जाय त्यामुळे विड्रॉवल ना फक्त तुझे डिपॉझिट असा उलट कोणाक जे गट्स असतात ताने संघान येताना काही स्वार्थाचा विचार न करता तुझेकडे असं दिवप हातून तू मानसिकतेन येऊच पड वयऱ्या वेळ या, वे या सरफेसांचे हे पसरले वही जणांकडला पण तसे संघाचे स्वरूप ना संघचं असं सरकारी नोकरी तुका गवरमेंट सर्वंट असा जर तुम्हाला आणि मेळटा मुख्यमंत्री जातात पंतप्रधान जातात अशी पद्धत जी असा ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघान हा तरी पळोवंक ना